नमस्कार मंडळी, जय भवानी, जय शिवराय. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महाराजांच्या विश्वास नावाच्या एका घोड्याचा अद्भुत आणि रहस्यमय असा प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, प्रसंग पूर्ण ऐकल्यानंतर अक्षरशः तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. परंतु मंडळी, अंतर्मनाला साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शनही झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती इथली रयत किती प्रेम करत होती हे आपल्याला माहीत आहे. महाराजांचं रयतेवर जितकं प्रेम होतं तितकीच इथली जनताही महाराजांवरती प्रेम करत होती. शिवाय महाराज फक्त माणसांवरती नाही तर मुक्या जीवांवरती सुद्धा प्रेम करत होते. मुक्या जीवांना सुद्धा माया लावत होते आणि याचीच साक्ष देणारा हा अनुभव. मंडळी, एकदा महाराज बाळ शंभूराजांसोबत गडावरून फेरफटका मारत होते आणि तेवढ्यातच महाराजांच्या अश्वशाळेचा प्रमुख मोहम्मद आला. सोबत येताना वैद्याला घेऊन आला, म्हणजे डॉक्टराला घेऊन आला. खरं तर मंडळी, अश्वशाळा म्हणजे जी काही सैन्याची वगैरे सगळी घोडे आहेत तर ती घोडी सांभाळण्याचं ठिकाण. त्या ठिकाणी त्या घोड्यांवरती, आजारी घोड्यांवरती उपचार वगैरे केले जायचे. त्या घोड्यांना चारा पाणी वगैरे सगळं काही देखरेख केली जायची. अशीच ती महाराजांची एका बागेमध्ये अश्वशाळा होती आणि ते सगळे काही घोडे वगैरे त्यांच्यावरती देखरेख करायचं काम या मोहम्मद नावाच्या व्यक्तीकडे होतं आणि तो वैद्याला घेऊन आला. खरं तर महाराज यावेळी बाळ शंभूराजांसोबत फेरफटका गडावरून मारत होते. वैद्य पुढे सरसावला आणि महाराजांना म्हणाला की राज, विश्वास जमिनीवरती पडून आहे. विश्वास फार आजारी आहे आणि त्याचा आजार पण वाढतच चाललेला आहे. विश्वासचं नाव ऐकताच महाराज स्तब्ध झाले. महाराजांचा हसरा चेहरा थोडासा पडला आणि महाराज म्हणाले की तुम्ही व्हा पुढं, मी लगेच आलो. बागेमध्ये व्हा तुम्ही पुढे, मी लगेच आलो. आणि बाळ शंभूराजांना महाराजांनी महालाकडे पाठवलं आणि छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतः त्या ठिकाणी अश्वशाळेमध्ये जाऊ लागले. खरं तर मंडळी, महाराज अश्वशाळेमध्ये जात असताना त्यांचा चेहरा अगदी पडलेला होता. नेहमीच सारखं बाकीच्या घोड्यांवरती वगैरे लक्ष नव्हतं. खरं तर त्या ठिकाणी महाराज आलेले पाहून ती जी इंद्रायणी नावाची एक घोडी होती महाराजांकडे, ती घोडी आपली खुरं जी आहे ती जमिनीवरती घासू लागली आणि मोठ्याने फुरफुरू लागली. कारण मंडळी, नेहमी महाराज अश्वशाळेमध्ये गेल्यानंतर जी काही घोडे आहेत किंवा ती इंद्रायणी नावाची घोडी वगैरे जी आहे तर त्यांच्या चेहऱ्यावरून हात फिरवायचे, माया लावायचे. परंतु महाराज यावेळी त्यांच्या समोरून गेले, परंतु त्यांच्याकडे जास्त काही लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे सगळी जी काही घोडी आहेत तर ती फुरफुरू लागली, आपल्या खुरानं माती उकरू लागली. परंतु महाराज तसेच थेट पुढे गेले, पुढे गेले. महाराजांना काळजी होती विश्वासची. कारण मंडळी, महाराजांचा अतिशय विश्वासू असा घोडा आणि महाराजांचा अतिशय आवडता असा घोडा तो म्हणजे विश्वास. कारण विश्वास त्या तबेल्यावरती निश्चिंत पडून होता, फार आजारी होता विश्वास. महाराज त्या ठिकाणी त्याजवळ गेले. महाराज मात्र फार दुःखी झालेले होते. त्या वैद्याला बोलले महाराज की कधीपासून याला झालं, यानं काय चारा पाणी वगैरे खाल्लेलं आहे का?
महाराज त्या वैद्यांना विचारत होते की वैद्यराज, कधी बरा होईल विश्वास? तेव्हा तो वैद्य म्हणत होता की राजा, आपण औषध तरी दिलेलं आहे आणि शेवटी या मुक्या जनावरांचं दुखणं काय सांगता येतंय वय. विश्वास जोपर्यंत उभा होता तोपर्यंत काळजी नव्हती फारशी, परंतु दुपारपासून यानं जास्तच अंग टाकून दिलेलं आहे. आणि खरं तर तो विश्वास त्या ठिकाणी त्या तबेलेवरती निश्चिंत पडलेला होता, परंतु जसा महाराजांचा आवाज त्या कानावरती गेला तसा त्या झोपलेल्या घोड्याचे कान हलू लागले. तो कान हलवू लागला आणि त्याचे पाय पाय तो खोडू लागला, उठण्यासाठी धडपडू लागला. महाराजांना त्यानं बघितलं आणि अक्षरशः मंडळी त्याच्या अंगामध्ये बळ आलं असं म्हणायला हरकत नाही. परंतु आजाराने तो इतका त्रासलेला होता, त्याला ताप वगैरे भरपूर आलेला होता, त्याच्यामुळं तो घोडा त्या ठिकाणाहून उठू शकला नाही. तो तसाच झोपलेला होता. सायंकाळ होत आलेली होती. मशाली वगैरे सगळ्या त्या बागेमध्ये पेटलेल्या होत्या, त्या तबेल्यामध्ये मशाली सगळीकडे पेटलेल्या होत्या. आणि तेवढ्यातच कोणीतरी बाजूने घोंगडं वगैरे आणलं, कोणीतरी एका नोकरानं घोंगडं आणलं, त्या घोड्याच्या बाजूला घोंगडं हातरलं आणि त्यावरती छत्रपती शिवाजी महाराज बसले. अक्षरशः मंडळी वेळ निघून जात होता, रात्र वाढत होती. मासाहेब स्वतः विश्वासला बघण्यासाठी या ठिकाणी तबेल्यामध्ये आल्या. मासाहेब पुढे सरसावल्या, त्या विश्वासच्या तब्येतीची विचारपूस केली आणि अक्षरशः मासाहेब स्वतः पुढे आले आणि त्या घोड्याच्या तोंडावरून मासाहेबांनी हात फिरवला. तेवढ्यात तानाजी बोलला की राज, आता रात्र वाढत आलेली आहे, मासाहेब तुम्ही सगळेजण जावा, आम्ही थांबतो इथं. तेव्हा महाराज त्याला म्हणाले की जाऊनही असं बी चैन पडणार नाही, कारण माझा विश्वास इथं पडलेला आहे. तेव्हा मासाहेब तिथून निघून जातात आणि एक दाशी येते. ती दाशी पुढे सरसावते आणि त्या घोड्याची जी आहे ती दृष्ट काढते. त्या घोड्याला म्हणजे ओवाळणी वगैरे करतात बघा, दृष्ट काढण्याचा एक प्रकार आहे आपल्याकडे. तर तशा प्रकारे ती दाशी त्या घोड्याची दृष्ट वगैरे काढते. आता मासाहेब पण तिथून गेलेल्या होत्या. तानाजी बोलतो की राजा जावा तुम्ही. मासाहेब दूरवरती निघालेले असतात आणि परत महाराजांना बोलतात की राजा ताटाला चालावं, कुणीही जेवलेलं नाही अजून. तेव्हा राजे म्हणतात मासाहेब तुम्ही जावा, आम्हाला भूक नाही, आम्ही आज जेवणार नाही आहोत. तानाजी, मोहम्मद, तो वैद्य आणि यांच्यासह अजून एक दोन मावळे त्या ठिकाणी थांबलेले असतात. खरं तर मंडळी आता अर्धी रात्र झालेली असते आणि ते सगळेजण राजांना विनवणी करतात की महाराज आपण आता निश्चिंत राहा, आपण आता जावा, आम्ही इथं आपल्या विश्वासची काळजी घ्यायला आहोत. तेव्हा महाराज म्हणतात की अरे बाबांनो, मी आता जाऊन तरी काय करणार आहे, इथं थांबलो तर या नजरेला हा विश्वास माझा उठताना तरी दिसेल. असे म्हणून राजे त्या गोंगडीवरती तिथेच विश्वासच्या बाजूला बसलेले असतात आणि त्या विश्वासच्या तोंडावरून हात फिरवतात. गरम उष्णता त्या विश्वासच्या नाकातोंडामधून बाहेर पडत असते, परंतु महाराज मात्र अर्धी रात्र झालेली असते तरीही तिथून उठत नाहीत.
खरं तर मंडळी, महाराज यावेळी जेवायचे सुद्धा थांबलेले होते. आणि मंडळी, तो जो विश्वास आहे तो उठण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होता. तो अर्धवट उठला आणि एक दोन वेळा खाली पडलाही. परंतु मंडळी, एक वेळ अशी आली, महाराज त्याच ठिकाणी उभे होते, कारण विश्वास उठण्यासाठी धडपड करत होता, म्हणून त्या घोंगडीवरून महाराज उठून उभा राहिले. माशेलीच्या उजेडामध्ये आपल्या विश्वासवरती महाराजांची सगळी नजर खिळून राहिलेली होती. महाराजांचं इकडं तिकडे लक्ष नव्हतं आणि तेवढ्यातच तो विश्वास उठून उभा राहिला. आणि काय आश्चर्य मंडळी, साक्षात आपल्या महाराजांच्या चेहऱ्यावरती तो आनंद सगळीकडे पसरला आणि त्या उठलेल्या विश्वासानं महाराजांची मान चाटली. असा होता तो विश्वास. राजा तानाजीकडे बघत म्हणाले, त्यांना हाक देऊ लागले की वैद्यराज तानाजी मोहम्मद या, आपला विश्वास उठला. आणि त्याच वेळी मंडळी, विश्वास त्या ठिकाणी उभा राहायच्या अगोदर बराच वेळ महाराज त्या विश्वासच्या आठवणीमध्ये रमलेले होते. खरं तर तो विरह, कारण आपला एक विश्वासू साथीदार आजारी असल्याचा महाराजांना फार विरह होत होता. आपल्या सेवकांना सगळ्यांना आठवणी सांगत होते की हा माझा विश्वास, या विश्वासवरती बसलं की हा देह मात्र निश्चिंत झाला. कारण दऱ्या खोऱ्या असो, वाट सरळ असो किंवा वाकडी असो, वळणं असो, काहीही असो, हा विश्वास या देहाला सुखरूपपणे या गडावरती आणायचा, असं महाराज आपल्या सेवकांना सांगत होतं. आणि काय आश्चर्य मंडळी, यावेळी मात्र आता बऱ्याच वेळाच्या महाराजांच्या प्रतीक्षेनंतर विश्वास आता उठून उभा राहिलेला होता आणि विश्वासनं चक्क महाराजांची मान चाटली. तर बघा मंडळी, आजही अगदी 350 375 वर्षादरम्यानचा हा सगळा काळ लोटून गेला, परंतु आजही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं तरी या देहामध्ये 10 वाघाचं बळ निर्माण होतं, हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि प्रत्यक्ष विचार करा, त्या घोड्याच्या समोर साक्षात महाराज थांबलेले होते आणि त्या महाराजांची ऊर्जा हे सगळं काही पाहून अगदी त्या घोड्याच्या सुद्धा नसा फनफन करत होत्या आणि तो घोडाही महाराजांचा आवाज ऐकताच त्या ठिकाणी उठून उभा राहायचा प्रयत्न करत होता. कारण मंडळी, ती लावलेली माया होती, मुक्या जीवांवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं प्रेम होतं. खरं तर मंडळी, हाच फरक होता बाकीचे जे राजे महाराजे, जे मुघल सरदार मुघल राजे होते आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये हाच तर खरा फरक होता. कारण ते जे मुघल सरदार होते त्यांचे जे स्टोरी सगळे इतिहास तुम्हाला माहीतच आहे, त्याच्याबद्दल सांगायची गरज नाही. कारण स्वतः आपण या गादीवरती बसण्यासाठी, स्वतः राजे होण्यासाठी त्यांनी आपल्या भावांना, आपल्या वडिलांना सुद्धा मारलेलं होतं आणि ते त्या गादीवरती स्वतःला राजे म्हणून घेत होते. आणि हाच तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांमधला आणि त्या बाकीच्या मुघल राजांमधला किंवा बाकीच्या राजांमधला फरक आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर धन्यवाद मंडळी, हीच एक रहस्यमय स्टोरी तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मुक्या जीवांवरती सुद्धा प्रेम करत होते हे तुम्हाला समजलंच असेल. कारण मंडळी, सगळ्या स्वराज्यामध्ये ते राजे होते, त्यांच्याकडे असे अश्व असे घोडे काय कमी नव्हते, परंतु त्या एका घोड्यासाठी राजे मात्र त्या ठिकाणी त्या दिवशी उपाशी राहिलेले होते आणि त्या घोड्याच्या उभा राहण्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. यावरूनच सगळं काही समजतं. आणि शेवटी आता किती जरी मी बोलत राहिलो तरी शब्द माझे कमी पडतील, कारण महाराजांचा महिमा, महाराजांचा इतिहास इतका प्रचंड आहे की तो मांडण्यासाठी आता आपल्याकडे शब्दही नाहीत, वेळही पुरणार नाही. त्याच्यामुळं आता मी थांबतो. जय भवानी, जय शिवराय, धन्यवाद.